जय शिवराय मित्रांनो, मी कोकणचा भाऊ श्रेयस पवार. तर मी पुन्हा आपले स्वागत करतो आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज सकाळपासून सगळे लावणी लावत आहेत, पण लावणी लावताना मळ्यांमधून पाणीच नाही आहे. थांबा मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, बिना पाण्याची लावणी करतायत, थांबा दाखवतो. हे बघा मित्रांनो, पप्पांनी एक मळी नांगरायला घेतलेली, पण नांगरता नांगरता त्याच्यातलं पाणीच मुरलं. हे बघा, मध्ये सुका भाग आहे, नांगरायला नाही मिळत आहे. याच्यात पण पाणी नाही आणि पाणी नाही म्हणून तिकडे दाढ काढतात मित्रांनो. मळी अर्धवट टाकून पप्पा आता ह्या मळीत आलेले आहेत, पण ह्या पण मळीत पाणी नाही. बघा इकडे दाढ काढतात. काय मावशी, पाणी काय ना आणायचं? सांग सांग.
माझ्या बापाकडनं.
आपण मळ्या कोरड्या पडलेला आहे. तिकडे आपल्याला संजय काका बोलवत आहेत, ते बघा. हा आलो. काय? हा हा बघा तिकडे संजय काका जोताना नांगरते. त्यांच्या इकडे पाणी खायला आलं ते माहित नाही. ते बघा विकी आलाय खाली, त्याने पण. ते बघा, ते बघा तिथे विकी आलाय आणि तिथे ट्रॅक्टर नांगरतोय, पण त्याने पण थांबवलेलं आहे कारण त्याच्याकडे पण पाण्याची हेच अवस्था आहे. हे बघा, खालनं जायला लागेल. आपण मळ्या कशा कोरड्या पडलेल्या आहेत. सकाळपासून पाऊसच नाही पडत आहे. बघा वातावरण बघा, पावसाचं वातावरण दिसतंय पण पाऊस नाही पडत आहे. बघा दाडा कशा पेरलेल्या आहेत. विक्याचा पायपान पाणी लावतोय. तो बघा, तो बघा पायपान पाणी लावतोय. सगळ्यांची हीच परिस्थिती आहे मित्रांनो. तो बघा इकडे आपले संजय काका नांगरतात. काका तुमच्याकडे पाणी काय ना आलं? आलं काय ना? अजून पाणी होतं त्याचं.
गावातील पहिलंच जोत ना, बाकी सगळ्यांकडे ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर हे पारंपरिक
बघा मित्रांनो, इथे भरून भरून पाणी आहे आणि आमच्याकडेच पाणी नाही. तिकडे आता पेंड्या धुते.
शुभमने शिकवलं ना तुला.
बघा, एका बैलाचं नाव काय काका ह्या?
त्यांचा पाड्या, त्यांचा सर्जा.
हा, आणि त्याचं हा ह्या तांबड्यावाल्याचं पाडा नाव आहे आणि त्या ब्लॅकवाल्याचं सर्जा नाव आहे मित्रांनो. कसं वाटतंय नांगरताना?
हा एकदम मस्त.
जोताना नांगरणं भारी की ट्रॅक्टरनी?
लोकांनी चिकन चांगली होती.
हा
बघ पाय कसे जातात बघ.
हा. तुम्ही आतापर्यंत या किती मळ्या लावलेत काका?
आतापर्यंत सात लावल्या.
सात. त्यामुळे जोतान किती दिवसात?
दिवसाला तीन.
हा, हे बघा मित्रांनो कशी हिरवळ पसरले.
ट्रॅक्टरनी लवकर होतात, पण चिखल चांगली होत नाही.
हा, मग जोताने चांगली चिखल होते ना.
इकडे
तर मित्रांनो काकांचं पण मत आहे सगळ्यांनी बैल.
आवड हा.
चला का. तर आता इथं पावसातनं पेंड्या येत होते. आता कसा पाऊस पडतोय?
हा पडतोय, भरपूर आहे तसं.
पाऊस कसा आहे? भरपूर आहे ना?
हा.
लय आहे बघा किती पाणी आहे. आणि आमच्याकडे थेंबर पण पाणी नाही.
हो, पाणी भरावं. हो, आमच्याकडे भरपूर आहे पाणी.
हा
हो, रात्री पाऊस लागला.
हा, त्याचं हे नाही झालं, मुरलं नाही पाणी.
नाही अजून मुरलाय.
हा,
हो बस.
किती मळ्या लावल्या आतापर्यंत?
आम्ही पाच सहा लावलेल्या.
हा, ते बघा किती चेष्टी आहे. थांबा मित्रांनो एक मिनिट. नऊ चेष्टी. हे बघा आपल्याकडे अरुण काका आलेले आहेत. रात्री तुम्हीच तर फोन केलेला ना? कसं वाटलं गावास येऊन? हा, चला यानंतर जोतधरा व्हिडिओ काढतो. हा, तर मित्रांनो तुम्ही आता बघितलंच असेल आपल्या गावात अरुण काका पण आले आहेत. काल रात्री त्यांनी मला फोन करून सांगितलेलं मी गावाला येते म्हणून. तर आता आपण जात आहोत सगळ्यांचं भात एकटे करतात ना ते बघायला. थांबा दाखवतो मी तुम्हाला तिकडे काय परिस्थिती आहे ती बघूया मित्रांनो. आणि माझ्या मागे आहे रामेश्वर मंदिर आहे बघा. बघा मित्रांनो परिसर बघा कसा आहे. आणि तिकडे जवळजवळ जरासं ऊन पडतंय मित्रांनो. हे बघा इकडे भाऊंचा आणि आवाज येतोय. हे बघा, हे बघा इकडे लावणी लावतायत.
भाऊ पाऊस आहे काय हो? भाऊ पाऊस आहे काय? काय बोलता पावसाबद्दल काका? पाऊस आहे काय?
पाऊस कुठं आहे? पाऊस असतो हे आम्ही करत होतो. पाऊस असतो.
मग काय थांबवली लावणी? मग हे काय आलं?
अरे हे काय झालं? हे काय करता ह्या?
हे काय हे भात आहे. चला
काय लावणी थांबवली? ओ भाऊ थांबवली लावणी?
बाबा, लावणी थांबवणार कसा? चालू आहे. पाऊस गेला चांगला झाला.
<laughs> बिना पाण्याची लावणी
लावायचे ना.
तुम्ही शूटिंग करता, पाऊस केव्हा येणार आहे हे सांगा. हा.
तुम्हाला नाही माहित. <laughs> काय बोलता?
का असतोस?
हा मग पावसाचं काय बोलता?
पाठवणार.
मराठी मराठी येत नाही मला.
नाही हिंदी येते.
हा.
पावसाचं काय बोलता तुम्ही?
पाऊस काय गेलाय, वातावरण पावसाचं नाही आहे, पण आमचं इंजिन चालू आहे.
हा
आमची बाकीची लहान बहुतेक आलेले संपत.
हा
इकडे माहिती
हे टोपी आहे ना, हे गांधी
भाऊंची
परवा
टोपी आहे
पारंपरिक टोपी.
हे लवकर आटपून आम्हाला आंदोलनाला जायचं आहे मराठी भाषेच्या मोर्चाला.
पारंपरिक. हा हा.
हा हा
हा ही ही टोपी कशा घातलेली पाऊस नाही आणि टोपीमुळे पाऊस गेला भाऊ.
पाऊस नाही तर हे बारीक.
प्लास्टिकची टोपी वापरायची नसते. बघा इकडे
परवा मोर्चाला जाणार आहे मी मोर्चाला.
काय काय आलं लावत होता ना?
लावत होतो पण पाणी नाही ना, पाऊस नाही, पाणी नाही, काय लावणार?
काय मशीन लावलाय, पंप लावलाय मी
पंप लावलेला आहे.
तू काय बोलतेस पावसाबद्दल?
हे काकडीचं येल लावतो इथं.
कुठं आहे?
पंप लावलाय पंप.
काकड्या खाया हव्या ना.
कुठं येईल?
हे काय येल, ह्या बघ, ह्या येल लावतोय आम्ही.
अरे उपटला.
कुदळ्याने खततोय, कुदळ्याने खततोय.
हा हा तुला काय वाटतं पाऊस पडेल की नाही?
हे कसं खतायचं तर पावसाचा धोरण हा आहे.
हा हे बघा असं लावतो.
तर बघूया आता काय करायचं. हम्म. भाऊला पाठवा.
हा
ट्रॅक्टर पण आता धरतो.
कोण तू?
हा हा आता आहेच ना.
तू धरते? हा
हा चालेल.
बघा असे लावतात. या बांधाच्या कडेलाच का लावतात?
बांधाच्या खाली लावलं ना की येणं येणं असं इकडे हे जायचं
हा म्हणजे मांडव घालायला लागत नाही ना?
नाही. मांडा घाला बिलायची काय गरज नाही.
हा बघा. हा हॅलो
इकडे पाऊस नाही पंप.
पावाच्या तुला घेऊन गेला शुभ
हे हाल काय होत आहेत बघ. पाऊस नाही, शेतकऱ्यांचा व्याप होत आहेत आमचे हाल.
पंप खाई गेला
पंप त्या विहिरीला लावलाय,
बावडी आहे.
मग दाखा नाही झालू
चालू बाबा करायचा आता.
आता करणार.
का ते
आता चालू करणार विहिरीला. हे पाईप जोडतो आहे.
पाईप धरतो.
पाईप जोडायचा पंप चालू कसा करणार?
बैल आणायचा आहे.
हा,
हा बैल आणायचे आहेत ना काका?
बैल कशा हवा ट्रॅक्टर आता
काय बोलता
बैल कशा
बैल गेले.
पावसाबद्दल?
टेलर आहे, टेलर पावर टेलर.
पावसाबद्दल काय सांगणार?
ताबो भाताचा वाटोळा केला
पाऊस गेला,
पाऊस गेला.
त्याला बारका दे पाईप.
ऊन पडणार आता.
याच्यासाठी तरी हिला गवसेल.
हा बोल काय आणि काय सांगतोय?
बारका पाईप देताना नको लांबडाच द्यावा लागेल, काळा बारका मोडून घालील.
पाऊस नाही तर पाईपाने पाणी लावतायत. हा, बोला बोला.
गेले आठ दिवस पाऊस नाही, शेतकरी राजा पावसाची प्रतीक्षा करतोय.
हा.
पाऊस पडेल हे वणवण करतात आहे शेतकरी पावसासाठी. त्याच्यासाठी शा शासन शासनाच्या हातात नाही जायचे.
हा.
हा, निसर्ग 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 आहे, निसर्गाची कृपा आहे.
हा.
पाऊस कधी पडणार काय?
अरे हे बघ इकडे भाषण करताय बाबण्या.
पाहिजे चालला. ए,
तिकडे संध्याकाळ.
काळाचा वाहन
इकडे रे.
आलं आलं.
लावावा लागेल.
हा होय.
हा म्हणा कोकणचा परिसर आहे असा दाखव, सगळे लाख दिसेल.
मोडील पाईप.
पावसाचं वातावरण झालेलं आहे पण पाऊसच पडत नाही.
शाखा प्रमुख दिवस रात्र पावसाची प्रतीक्षा
हा, हे काय ते उदाहरण देत
वाट बघताय.
करतात.
हे हे कोण शाखा
तरी पाऊस लागत नाही.
मोर्चाला जाणार आहे मला.
हा मोर्चा काढावा की काय करावं, पण मोर्चा काढून काही उपयोग होणार नाही. हा निसर्गाची कृपा आहे.
हा.
तुम्ही बोला आता.
बोला बोला काका.
बोल.
बोला, घाबरू नका. हे तू काय बोलतोस पावसाबद्दल?
लंबल आणि मोडल.
पळतं.
अजून वर ठेव मग हे. बांधावर ठेव.
काय काका कुठे चाललेत बघूया. काका कुठे चाललाय? बघा मित्रांनो, अक्षरशः इथं पाईपाने पाणी लावतात.
हा हा कोयतं काय आहे?
त्याच्या काकडीच असेल.
कोयतं नाही आहे.
करतायत. पावसासाठी रिच्युअल करताय.
मला बाबा दिसत
बघा काकी. काय आहे काकी?
हे कोयता नाही म्हणून म्हणून हे करतायत.
कोयत्या नाहीत म्हणून हातान
हे बघ हे बघ कोयत्याशिवाय तोडलेलं.
हे कशासाठी?
हा
हे?
हे आता टेंगारा लावायचे, पाईपला पाईपला टेंगारा लावणार.
हा. काय बोलते?
दिसत रे त्याच्यात ना.
हे काय?
होय.
काय करतो हे बघायचं आहे आम्हाला.
हा दिसतंय हो सगळं.
हम्म दिसतंय बरोबर आहे.
अरे काय लावतो त्या पोरग्याच्या?
काय मंदिर. भाऊनी काही ना तरी फणस आणलं.
हा.
ओ कुसला नाही ना हो?
कुठला इकडे वर- खाली काय मारतो, वर मार.
खै ना आणला फणस?
आणि म्हणजे
मी फणस तरी फणस झापला नाही. हो यांनी पाऊस नसला तरी पण अं, पाईपाच्या पाण्याने एवढ्या मिळा लावले. एक इकडे दुसरी दोन, तीन, चौथी, तिकडची पाचवी, सहावी, सातवी आणि आता ट्रॅक्टर काढलाय तिथं आठवी.
मी घेतल्या बिया. अरे दोन चार बिया तिथे घालून ठेव ना देवाची इथे. येतो आहे.
सगळ्यांचा आता जवळजवळ मित्रांनो ट्रॅक्टरच आणलेले आहे. फक्त संजय काका सोडून सगळ्यांकडे ट्रॅक्टर आहे. हे बघा इकडे देऊळ.
सगळ्या मर्यादित दिसल्या.
ह्या नांगरायच्या किती आहेत अजून? तीन नांगरायच्यात मग झालं.
तीन मजा आलं.
लावल्या किती?
चालू करा.
संपला शेती. हा, सात लावलेल्या.
लावल्या किती आहेत? हा
सात लावल्या, तीन शिल्लक आहेत, म्हणजे आमचं आता लावून झालं.
हा झालं.
हा असा विचार ना उद्यापासून काय करणार म्हणून.
रात्री पाऊस पडला.
हा, उद्यापासून काय करणार?
उद्या दुसऱ्या शेतात जाणार
कुठचं शेत
ऑर्डर
खाली,
खाली आहे.
पाच ऑर्डर आहेत आमच्याकडे आलेल्या.
आणि त्याच्यानंतर ऑर्डर आहेत ना महिनी खूप आहे.
मोर्चाला कधी जाणार?
हा मोर्चाला पाच तारीख चार तारीखला निघणार इथून आम्ही.
मोर्चाला मगाशी म्हणलं हो, आज जाणार आहे संध्याकाळी.
नाही नाही उद्या हा नऊ पा चार तारीखला निघणार.
चारची गाडी आहे, चार तारीखला.
चार चार चारची गाडी मराठी मोर्चा.
ओके ओके. ते भाकरी खातात.
मराठी मोर्चा ऐकला तुला मोर्चाला येणार आहे?
मराठा लाग
नाही नाही
पप्पा बाप्पाला पाठव तुया.
जरांगे जरांगे
हा
हा
जरांगे नाही, राज ठाकरे,
हा
भाकरी खातोयस?
राज साहेबांबरोबर जाणार आम्ही.
नाही नाही खा, नको नको.
अरे हे याला भाकरी दे थोडी.
उद्धव साहेबांचं
हा बोला बोला.
भाकरी घे.
तर काका आणि पप्पा आता पंप चालू करायला चालले ते बघा पेट्रोल.
म्हणजे पंप बंद करायचा नाही.
तर बघा मित्रांनो, नारळांचं हे सगळं भात लावून झालेलं आहे. पाणी पण आहे या मळ्यात, काय काय मळ्यात जिरलंय. ह्या मळीत ना मित्रांनो इथे छोटंसं डबकी आहे, तीन चार आहेत, तिथे मासे आहेत मित्रांनो. ते आता मोटर चालू करायला जात आहे. हा राहून दे येतो.
जरा लोड झाली म्हणून आता ती कामात चांगली आहे.
आराम ना, आराम. माणूस अति लोड पण उपयोगाचा नाही.
हम्म.
आपण म्हणतो बोलतो नाही. आपण चालू केला आम्ही अति लोड नाही मग ऐकतेच जात आहे नाही.
हम्म
काय करतो थोडं
आता पाणी परत भरलं. पण उन्हाळा आहे काय?
उघड आहे होय.
विहीर आहे, विहिरीचं पाणी ह्या मशीनने आता पाऊस नाही तर काय करणार? गेला भात लावायला.
गेलं तिकडे
हा
विहीर पूर्ण भरलं.
पूर्ण भरले. हा
विहिरीत मासे पण आहेत.
विहिरीचं पाणी काय करणार?
जाणार बाहेर. इकडे पण लावून झालेलं आहे.
मस्तच करायला लागली.
हा कलाकार फुल झाला. हे वत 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 फुल कशी बाटली आणता भरून दुकानावर आणली दिली तेव्हाच फुल
कोणाला एवढे फुल देतोय?
हात गार झाले बघ.
कोणाला एवढं फुल देतोय?
आता म्हणून म्हटलं त्यांना घरात आणलं आणलं
होय.
झालं तो पुढं.
त्यानं. लय काय भंगला दुसरीकडे घालायचं ना.
आमच्या चपात्या
नाही गेलं माझं.
जरा हे खोल.
दहा लिटर पेट्रोल गेलं.
गेला.
अरे उकडीला दोन, बेरणीला दोन आणि ह्याला सहा, लावणीला सहा.
असं हो, मग आमचं आमचं मग तसं गेलं ना हो.
मित्रांनो, पावसाला सुरुवात झाली.
हा मशनीला काय लागलं नाही समज.
तो तर खालचं जरा पेट्रोल काढ.
वीस लिटर झालं सगळं माझं.
होईल.
वीस कसं
पेट्रोल काढ खाली.
वीस पाच वीस पाच झाला कमी तिथे
मग
हम्म?
आणि हे दहा.
पेट्रोल पेट्रोल जरा खोल खाली होती.
हो हो भाऊ.
वर वर करायचं ना. होईल जरा ते.
बबन
जरा ना तुला.
मित्रांनो, मशीन चालू करत आहे.
खाली खाली. तीन ठिकाणं झाली, चौथा ठिकाण.
स्टार्ट ऑन बंद होते.
हॅलो होता थांबला का?
हं, ये ना.
आणि पावसालाही सुरुवात झालेली आहे. बघा, पाईपलाईननुसार पाणी लावलंय आता.
पावसानं व्याप केला ना आमचे.
बघा
आ
बघा तिथे पाणी ओतते. बघा मित्रांनो, तिथे पाणी ओतते.
पावसानं व्याप केला ना रे राजा, तिकडनं पाणी आणलाय.
तुम्ही टोप तुम्ही टोपी काढा, मग येईल पाऊस.
टोपी काढू काढली,
हा काढा, पाऊस काय.
त्या तिकडनं पाऊस तिकडनं आलाय पाणी.
इथं पाईप लावलेला आहे, पण पाईपामधून पाणी जाते.
मी इथेच आहे. ती गेली होती ती आली काल परवा झाली दोन चार दिवस.
हा हा
घराला गेली आता मग.
ते बघा, हे सगळी माणसं आता इकडे ते भात काढायला चालले आहेत. हे बघा, इथे पप्पा आणि पाईप फुटले ते जोडते. हे बघा, पाईपानुसार पाणी थ्रो करतायत.
ठेवूया.
तर मित्रांनो, आता आपण जाऊया विकी आदाच्या इथे, म्हणजे विकी विश्वासराव. त्याची काय हालत आहे ती बघूया, म्हणजेच त्याच्यामुळे काय परिस्थिती आहे ती बघूया. आयांशला गण्यादा चांगलं का या या. शुभम गा शुभमदा गेल्यावर आता हाच एक माझा पार्टनर उरलाय. हे बघा मित्रांनो, इथे म्हातारे म्हातारे लोक पण कामं करतात. ते बघा, संजय काकाने आता खत पेरत आहेत. तर अजय काका आत्ताच आलेले आहेत, अरुण काका. ते बघा, आत्ताच भात लावण्यासाठी नऊच्या एस टीने आले. तर व्हिडिओ तुम्हाला दिसतच असेल. ते बघा, पाड्या आणि सरजे तिथं उभा आहे जोतं बांधून. बघा बघा हा बैल घाबरतो जरा. आत्या पण इथं लावणी करते.
दुसरा कोण ह्या ह्याला शिकवतोय?
आणि आत्ताच अरुण काका आलेले आहेत.
आगमन आताच झालेलं आहे इथे.
अरुण काकांचं कोकणात आगमन झालेलं आहे. काका कुठची ट्रेन? हा कोका ट्रेन.
होका होका हा, रत्नागिरीपर्यंत होका, त्याच्यानंतर कोकण कन्या.
हा भात लावणीसाठी आलात?
हो, भात लावणी.
कसं वाटतंय कोकणात प्रवेश करून?
एकदम मस्त वाटतंय.
हा काका तुम्हाला कसं वाटतंय?
मला मदत करायला.
हा
आणखी तिथून मग एस टी बिलवड्यातून.
हा
काय तू पण का?
आता तुला काय वाटतंय?
छान वाटतंय,
अरुण काका आले म्हटल्यावर आणखी छान वाटतं.
हा अरुण काका यांच्या मदतीला आले आहेत.
छान वाटतंय. मग एकटं लावित होतो,
हा
पाऊस सुरू होणार आहे जोरात.
एकटं लावित होतो ना, आता अरुण काका आले.
आता जोरात पाऊस सुरू होणार आहे मित्रांनो. मगाशी शितोडे पडत होते म्हणून मी जरा व्हिडिओ स्टॉप केलेला आहे. बघा आकाश एकदम आता गच्च पाऊस पडणार आहे असं वाटतंय हे बघा
हे तू सोहमचं तू घेतलाय?
मित्रांनो. अजय काकाने इथं मका लावलाय.
अजय रावांचं नाव घे.
हे बघा मका अजय काकाने लावलेला. हे बघा सगळा गवतासारखा दिसतोय तो मका. काका मका कोणी लावला? अजय काका. या शेळू ये. ठीक आहे आता पण लावणी करतोय. हा हा शिवंदा गेला मुंबईत. शिवंदा गेला मुंबईत. हा केलं ना. सगळ्यांकडे पाण्याची त्यांचे रे. तो बारका पाईप ना. काकी काय वाटतंय तुम्हाला भात लावताना?
खूप छान वाटतंय.
<laughs> विहिरीतलं पाणी आहे ना? किती माळ्या लावला? पहिली? अरे इकडे बघा किती पाणी आहे.
मी सुरुवात केली.
याने आज सुरुवात केलेली. पाऊस पडेल असं तुला वाटतंय काय? त्या काय शितड्या पडतात बारीक बारीक. लय खोटं बोलतो.
तो बघा तिकडे कपिला. काय विचारू, काकांची पाती पहिली पुरली. हम्म, लावलं ना. हा, पाणीच नाही. आई तुला काय वाटतं पाऊस पडल? बोल. आई बोलत नाही. बोल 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 बोल.
काय बोलू?
दाढ काढायला चालली? पाऊस नाही तर आता दाढ काढायचं.
मला भाकरीमधून आलो बा, आता भात केलाय, तार लावलं आणि आलो जरा.
वयस्कर लोक आता कामं करायला येतात.
माझंच वय आता कुठे तिकडे.
ए आता ह्या दिवसात जर पाऊस असला तर किती मळ्या लावून होतील पुन्हा?
आता प्रत्येकाला विचारून जा.
काय होतील सामान.
ए तुला काय वाटतंय पाऊस पडेल? तू पडशील खाली. तुला काय वाटतंय? ए त्याचं बोलू नये. तुला काय वाटतंय पाऊस पडेल?
पाऊस पडेल आता.
अगं तुम्हाला काय वाटतंय? तुम्हाला काय वाटतंय पाऊस पडेल?
काय सांगता येत नाही, पावसाचा बाबा भरोसा नाही.
मावशी तुला काय वाटतंय?
मला सांगतो घबरा. अरे आता येईल पाऊस दुपारी.
हा,
तेव्हा आम्ही लावू चार पाच माळ्या.
कोणाचाच पावसावर विश्वास नाही, पाऊस येईल की नाही तर. अगं तुम्हाला काय वाटतंय पाऊस येईल की नाही?
पाऊस नाही म्हणून या बांधावर पडले बसलेला आहे.
ओके.
मी पावसाची वाट पाहतोय. शेतकरी राजा पावसाची प्रतीक्षा करतोय आणि पावसासाठी रडतोय.
हा बरोबर. हा.
म्हणून मी हा बांधावर बसलेला आहे.
हा. यायस तुला काय वाटतंय पाऊस पडेल?
तिकडे.
<laughs>